माझं नाव सानिका आहे. मी आत्ता ट्वेल्थमध्ये आहे. अ, माझं बॅच बायो ग्रुप आहे. सो ॲटलिस्ट मी वन इयर झालं इथं आहे. टीचर्सची काउन्सिलिंग खूप चांगली असते इथं. ॲटलिस्ट स्टार्टिंगला माझा स्कोअर इम्प्रूव्ह होत नव्हता. सो पर्सनली टीचर्स मला येऊन सांगत होते कसं इम्प्रूव्ह करायचं आहे marks. At least subject wise मला बोलवून सगळे काउन्सिलिंग केले. इवन कॉर्डिनेटर्स पण आमचे खूप चांगले आहेत की स्टार्टिंग स्टार्टिंगला प्रेशराईज करत नाहीत. K C P मुळे माझा स्कोअर खूपच वाढला आहे. सो मला हा कॉन्फिडन्स आहे की पुढच्या वर्षी नीट एक्झाममध्ये ॲटलिस्ट मी डॉक्टर होईन. इथला फॅकल्टीजमुळं मला हा कॉन्फिडन्स आहे की मी चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईन, नीट एक्झाम क्रॅक करीन आणि चांगल्या स्कोअरनं पासआउट होईन.